अशोक आणि मीनाक्षीच्या लग्नाला 25 वर्ष झाले होते. त्यांना दोघांनाही दोन मुलेही होते. अशोक हा दिल्लीच्या महानगरपालिकेत सफाई कामगार होता. तेव्हाच त्याची ओळख तिथे एका महिलेसोबत झाली आणि तो तिच्या प्रेमात पडला. त्या दोघांमध्येही अनैतिक संबंध प्रस्थापित होऊ लागले. परंतु नवऱ्याच्या विवाहबाह्य अनैतिक संबंधांची माहिती बायको मीनाक्षीला समजली आणि तिने नवरा अशोकला हे सगळं करायला साफ विरोध केला. त्याच्या अनैतिक संबंधावरून घरात रोज भांडणे होऊ लागली. अशोकने मीनाक्षीला आता असे होणार नाही, तू आणि माझे मुलंच आपल्यासाठी सगळं काही आहे अशीच जबान दिली. पहिले काही दिवस मीनाक्षी तर नवऱ्यावर नाराजच होती, परंतु नवरा अशोक पहिल्यासारखाच सुधारला होता. बायकोची काळजीही घेत होता. बायकोची माफी देखील मागून झाली होती त्याची. आता नवऱ्याचं बाहेर त्या स्त्रीसोबत चक्कर नाही हे बघून ऐकून बायको मीनाक्षी खूप खुश झाली आणि नवरा अशोकवर परत पहिल्यासारखंच प्रेम करू लागली. त्यांचं कुटुंब सगळं खूप खुश होतं. तेव्हाच एक दिवस अशोक बायको मीनाक्षीला म्हणाला, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे 144 वर्षानंतर महाकुंभ मेळा होत आहे. सगळेच तिथे गंगा स्नान करायला जात आहेत. सगळे पाप नष्ट होतात म्हणतात. आपण देखील जाऊया. बदललेला नवरा इतक्या प्रेमाने बायकोला विचारत होता म्हटल्यावर मीनाक्षीनं त्याच्यासोबत जायला लगेचच होकार दिला. मग काय, 48 वर्षीय अशोक वाल्मिकी यानं 17 फेब्रुवारीला आपली बायको मीनाक्षीला घेऊन कुंभमेळ्यात जाण्यास निघाला. 18 फेब्रुवारी रोजी हे दोघेही प्रयागराज येथे पोहोचले. कुंभमेळ्याच्या ठिकाणी भेट दिली. दोघांनीही तिथे गंगा स्नान केलं. गंगा घाटावरती अशोकनं आपल्या बायकोसोबत काही फोटो तसेच काही व्हिडिओज काढले. दोघंही अगदी आनंदी दिसत होते. ते फोटो आणि व्हिडिओ अशोकनं आपल्या मुलांना पाठवून दिले. तसेच त्याने हे फोटो आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर सुद्धा शेअर केले. त्या फोटोंमध्ये अशोक व मीनाक्षी दोघंही खूप खुश दिसत होते. मग उद्या 19 तारखेला आपण संगम घाटावर स्नान करण्यास जाऊ असे अशोकनं बायको मीनाक्षीला सांगितले. आता खूप रात्र झाली होती. दोघंही आज खूप थकले होते. त्यामुळे तिथं थांबण्यासाठी अशोक एक खोली शोधत होता. एक दोन ठिकाणी तो गेलाही, पण तिथे त्याच्याकडे दोघंही नवरा बायकोचे ओळखपत्र मागितले, जे की त्याच्याकडे नव्हते. मी ओळखपत्रे घरीच विसरलो असे तो बायकोस म्हणाला. त्यामुळे अशोकला अशा ठिकाणी जायचं होतं जिथे कुठल्याही प्रकारे ओळखपत्र घेतले जाणार नाही आणि तिथे कोणताही कॅमेरा लावलेला नसेल. तेव्हाच त्याची भेट रात्री उशिरा सुरेंद्र सिंह नावाच्या व्यक्तीसोबत झाली. सुरेंद्रने 500 रुपये भाड्यानं अशोकला खोली दिली. कुठलीही ओळखपत्र न दाखवता अशोक कॉलनीमध्ये अशोकनं खोली घेतली. दोघंही खोलीत आले, फ्रेश झाले. आराम करायला बसण्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलांना आधी फोन केला. उद्या 19 फेब्रुवारीच्या सकाळी आम्ही दोघंही गंगा स्नान करण्यासाठी जात असल्याचं या दोघंही नवरा बायकोंनी फोनवरून आपली मुलगी अश्विनी आणि मुलगा आदर्शला सांगितलं. आई वडील दोघंही आपल्या मुलांसोबत त्या रात्री बोलले, पण 19 फेब्रुवारीच्या सकाळी मात्र असं काहीच घडलं नाही. अशोक आणि मीनाक्षी थांबलेल्या लॉजवरून पोलिसांना एक फोन केला.
हॉटेल रूमच्या बाथरूममध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याचं लॉजच्या मॅनेजरकडून पोलिसांना सांगण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी अशोक आणि मीनाक्षी ज्या रूममध्ये थांबले होते त्या रूमच्या बाथरूममध्ये मीनाक्षी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिचा गळा शस्त्राने चिरण्यात आला होता. पोलिसांनी लॉजच्या मॅनेजरकडे त्या दोघांचेही डिटेल्स माहिती मागितली, ओळखपत्रे मागितली, परंतु लॉजवाल्यांना त्या दोघांचीही नावे देखील माहिती नव्हते. या लॉजवर बेकायदेशीर कामं चालत असल्यामुळे आपण इतकं लक्ष देत नसल्याचं त्यांनी तिथे पोलिसांना सांगितलं. त्यामुळे त्या पोलिसांनी त्या लॉज मालकाविरुद्धही गुन्हा दाखल केला. परंतु बाथरूममध्ये एका 40 वर्ष महिलेचा मृतदेह पलीकडे पोलिसांना दुसरा कोणताही पुरावा सापडत नव्हता. ती महिला कोण आहे, ती कुठून आली आहे, तिच्यासोबत आलेली व्यक्ती कोण होती आणि कुठे गेली याबाबत पोलिसांना कोणतीही माहिती मिळत नव्हती. तसेच तिच्या हत्येबाबत कोणतेही पुरावे पोलिसांच्या हाती लागत नव्हते. तेव्हाच पोलिसांनी त्या महिलेचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि तिच्या हत्याराचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्या महिलेसोबत जो व्यक्ती आला होता त्याच व्यक्तीनं तिची हत्या केली असावी असाच प्राथमिक अंदाज पोलीस लावत होते. कुठलाही पुरावा मिळत नसल्यानं पोलिसांनी लॉजच्या आसपास असणाऱ्या परिसरातील CCTV footage तपासायला सुरू केलं. तसेच त्या महिलेची ओळख पटवण्यासाठी उत्तर प्रदेशातील पोलीस स्टेशनमध्ये आणि सोशल मीडियावर तिचा फोटो शेअर केला. परंतु त्या महिलेबद्दल कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये ती महिला बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली नव्हती. त्यामुळे पोलिसांचा तपास हा पुढे जात नव्हता. पण त्या दिवशी लॉजच्या परिसरातील CCTV तपासता तपासता पोलिसांच्या हाती एक महत्त्वाचा पुरावा लागला. 18 फेब्रुवारीच्या मध्यरात्री एक पांढरा टी शर्ट आणि एक पांढरी पॅन्ट घातलेला एक व्यक्ती लॉजमधून तातडीनं बाहेर पडला. त्याच्या हालचालींवरून त्यानंच त्या महिलेची हत्या केली असावी असा संशय पोलिसांना आला. म्हणून ती CCTV footage पोलिसांसाठी महत्त्वाची ठरली. पण तो कोण आहे, त्याचं नाव काय आहे याबद्दल पोलिसांना कुठलीही माहिती मिळत नव्हती. सलग 2 दिवस या प्रकरणाचा पूर्ण तपास करूनही या प्रकरणाचं कोडं उलगडत नसल्यानं पोलीस देखील हैराण झाले होते. परंतु 21 फेब्रुवारीला पोलिसांना या प्रकरणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची माहिती मिळाली, ज्यामुळे हे प्रकरण उजेडात आलं आणि अतिशय धक्कादायक गोष्टी उघडकीस आल्या. 21 फेब्रुवारीला मृत मीनाक्षीचा भाऊ प्रवेश कुमार आणि तिची दोन्ही मुलं अश्विनी आणि आदर्श हे प्रयागराजला आले. त्यांनी कुंभमेळा परिसरातील झुंसी पोलीस स्टेशनमध्ये आपली आई बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. यावेळी त्यांनी आपली आई मीनाक्षीचा एक फोटो देखील पोलिसांना दाखवला आणि सगळा प्रकार समोर आला. आता पोलिसांनी लगेचच लॉजमध्ये सापडलेला मृतदेह या तिघांना दाखवला.
तेव्हा मीनाक्षीच्या दोन्ही मुलांच्या आणि भावाच्या पायाखालची जमीनच सरकली. हा मृतदेह आपली आई आणि बहिणीचा असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. हे ऐकून मुलांकडे चौकशी करायला पोलिसांनी सुरुवात केली. 19 फेब्रुवारीच्या दिवशी मला माझे वडील अशोक वाल्मिकी यांचा फोन आला होता. ते फोनवर खूप रडत होते. त्यांनीच आम्हाला आमची आई कुंभमेळ्याच्या गर्दीत हरवल्याची दुःखद बातमी दिली. त्यानंतर थोड्याच वेळात आम्ही त्यांना परत संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यासोबतही आमचा कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. हे सगळंही आम्हाला खूप संशयास्पद वाटत होतं. म्हणूनच आम्ही आमच्या आईला शोधायला प्रयागराजमध्ये आल्याचं मीनाक्षीच्या मुलांनी पोलिसांना सांगितलं. तसेच आपल्या बहिणीचा नवरा अशोकसोबत काही महिन्यांपूर्वी माझ्या बहिणीचे खूप भांडणं व्हायची, अशी बातमी भावाने पोलिसांना दिली. त्यानंतर अशोकच मीनाक्षीचा खून करून इथून फरार झाल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यांनी अशोकच्या फोनवरून त्याचं लोकेशन ट्रेस केलं आणि अखेरीस त्याला ताब्यात घेतलं. पोलिसी रुबाब दाखवल्यानंतर त्याच्या चौकशीत त्यानं आपला गुन्हा कबूल केला आणि आपल्या बायकोच्या हत्येचं कारणही पोलिसांना सांगितलं. अशोक हा दिल्लीमध्ये महानगरपालिकेत सफाई कामगार होता. तेव्हा तिथेच त्याचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध जोडले गेले आणि याची माहिती त्याची बायको मीनाक्षीला लागली. त्यामुळे या दोघांमध्येही सततच भांडणं व्हायची. त्या भांडणांना तो खूप कंटाळला होता. त्याला प्रेयसीसोबत अनैतिक संबंध तोडायचे नव्हते. त्यामुळेच बायको मीनाक्षीचा काटा काढायचं अशोकनं ठरवलं होतं. कुणालाही काहीच संशय येऊ नये म्हणून त्यानं कुंभमेळ्याच्या ठिकाणी जाऊन मीनाक्षीला कायमचं संपवण्याचा प्लॅन केला. बायको मीनाक्षीनं आपल्यासोबत प्रयागराजला यावं यासाठी तो तिच्यासोबत काही दिवसांपासून गोड गोड बोलत होता, प्रेमाने वागत होता आणि नवऱ्याच्या प्रेमाखातर तिनं नवऱ्यासोबत प्रयागराजला जाण्यास होकार दिला होता. प्रयागराजला गेल्यानंतर त्या दोघांमध्येही सगळं काही चांगलं आहे, एकमेकांसोबत ते आनंदी आहे हे दाखवण्यासाठी त्याने तिच्यासोबत फोटो, व्हिडिओज बनवले आणि ते सोशल मीडियावर अपलोड केले आणि आपल्या मुलांनाही पाठवले. हा त्याचा प्लॅनचा एक हिस्सा होता. त्यानंतर कुठेही ID card विचारलं जाणार नाही अशा लॉजची त्यानं माहिती काढली. तेव्हा त्याला आझाद नगर कॉलनीतील त्या सुरेंद्र सिंहच्या लॉजबद्दल कळलं. त्यानं तिथे 500 रुपये देऊन एक खोली घेतली आणि बायकोला घेऊन तो त्या रूममध्ये गेला. अशोकनं बायको मीनाक्षीच्या हत्येची सगळी तयारी आधीच करून ठेवली होती. त्याने आपल्यासोबत एक चाकूही ठेवला होता. रात्री जेव्हा मीनाक्षी उठली आणि बाथरूममध्ये गेली तेव्हा त्यानं मागून जाऊन तिच्यावर हल्ला केला. मीनाक्षी त्याला प्रतिकार करत होती, पण अशोकनं मात्र कसलाही विचार न करता हातातील चाकूने तिच्या मानेवरच जोरात हल्ला केला. त्याचा हा वार इतका गंभीर होता की त्याच्या एका वारामुळेच मीनाक्षी खाली कोसळली आणि काही क्षणात तडफडून तिचा मृत्यू झाला. मीनाक्षीची हत्या केल्यानंतर अशोकनं रक्ताने माखलेले आपले सगळे कपडे बदलले, त्यात आपला चाकू लपवला आणि मध्यरात्री तो तिथून गुपचूपच बाहेर पडला. 19 फेब्रुवारीच्या सकाळी त्यानं आपल्या मुलांना फोन करून तुमची आई, माझी बायको मीनाक्षी कुंभमेळ्याच्या गर्दीमध्ये हरवल्याचं सांगितलं.
गर्दीत चालत असताना एकमेकांचा हात सुटला. कधीच तिला शोधत आहे पण मला ती सापडत नाही असा तो मुलांना म्हटला. इथे खूपच लोक हरवत आहे, खूप जास्त गर्दी आहे याचीही कल्पना त्यानं मुलांना दिली. परंतु मुलांना आपल्या वडिलांच्या बोलण्याचा संशय आला आणि त्यांनी लगेचच आपल्या मामाला सांगून प्रयागराज गाठायचं ठरवलं. पण दुर्दैवानं त्या मुलांना तिथे गेल्यानंतर त्यांची आई नाही तर तिचा मृतदेह सापडला. या प्रकरणात आरोपी अशोक वाल्मिक याला पोलिसांनी अटक केली आहे व त्याच्यावर हत्या आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा देखील दाखल केला. आणि इतके दिवस आपल्या नवऱ्याचं पटत नसतानाही मीनाक्षीनं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्यामुळेच तिचा घात झाला हे स्पष्टपणे या घटनेत दिसतंय. विवाहबाह्य संबंध आणि त्यातून घडणारे गुन्हे हे भयानकच असतात. अशोकने ठरवलं असतं तर आपल्या मुलांसाठी आणि आपल्या बायकोसाठी तो त्या परस्त्रीसोबत संबंध तोडू शकला असता, आपला संसार वाचवू शकला असता. पण आपले अनैतिक संबंध जपता यावे, त्या दुसऱ्या महिलेसोबत प्रेमसंबंध कायम राहण्यासाठी कुणालाही काहीच कळू नये यासाठी त्यानं बायकोलाच रस्त्यातून बाजूला करण्याचा मोठा निर्णय घेतला. 4 महिन्यांपासून प्लॅनिंग करून अखेर बायकोला त्याने मारलेच. त्याच्या मुलांना आईपासून त्यानं तोडलं आणि स्वतः आज गजाआड आहे. अनैतिक संबंधांमुळे स्वतःचाच संसार त्यानं उद्ध्वस्त केला. ज्या स्त्रीसोबत त्याचे संबंध होते ती तर आज मोकळी फिरत आहे. तिने तर एक कुटुंब उद्ध्वस्त केलं आहे. पण शिक्षा मात्र अशोकच्या कुटुंबाला झाली, त्याच्या बायकोला झाली, त्याच्या मुलांना झाली. लोक पाप धुण्यासाठी कुंभमेळ्याला आंघोळ करायला जातात, मात्र अशोकनं तिथे जाऊन पाप केलं, मोठं कांड केलं आणि याची शिक्षा त्याला नक्कीच मिळणार. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी आपल्या KGF स्टोरीजला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.